नाही विचारू दे कुत्रे आम्हाला. तुला लय कुत्रं विचारतात. त्या कुत्रं तुला विचारण्याच्या मागे एक कारण आहे, काय माहिती आहे का? तू कुत्र्याच्या परिवारातली आहे, त्यामुळं तुला कुत्रे विचारतात आणि आम्हाला कुत्रे पण नाही विचारत. आणि सकाळ सकाळी काडी लागू द्या अशी तोंडाला बोलली तू माझ्या. चांगलं नव्या दिवसाची.
कुत्रच माझी फॅमिली आहे.
हा हा
कुत्री जी आहे ती माझी फॅमिली.
हा, फॅमिली आहे तुझी, आई बहीण भाऊ सगळे, ती कुत्र्याचीच आहे तू.
माझी आई बहीण नाही, तुम्ही आहे ती कुत्रे.
पात पुढे गेली अशी जळण होते रोहन त्याला. मी थोडं पुढे गेलो ते वाजू नको घुंगरू तो जरा शांत.
आणि माझी पण आर्य रोहन तुला एकच.
माझी पात अशी पुढे गेली, मी तोडायला लागलो रपा रपा असं तोडतो की तुला माहित आहे की मी
माझा पण मोबाईल आण र. माझा पण मोबाईल आण. माझा मोबाईल आण.
एकदा काम करायला लागलो की दम काढतो का?
जा की पटकन किती माझा मोबाईल आणून दे की.
मी एकदा काम करायला लागलो, तुला माहित आहे रोहन मी कसा काम करतो. आणि तिची अशी आग तिला बघवतच नाही.
कर बंद आता लवकर.
थोडा जाऊन पुढं पाणी पण प्यायला बसलो मी, अशी तोंड फुगवती, कधी माझ्या मोळ्यात भांदू लागत नाही. अरे भरू तर पहिलं भर तरी, दोन्ही घागर भरलास काय? हा, तेव्हा हांडा फिंडा आतमध्ये काय का घागर, घरातली घागर.
आता नाही बंद.
अरे बंद करू नको, थांब की, घरातलं पाणी भरणार नाही का?
लिरू तू हात.
करंट लागल रे रोहन तुला. 17 बाऱ्या म्हणले बोर्ड जवळ नको येऊ. मी स्वतः हातानं कशाला असा चकपाक राहायचा.
मग भरू का नाही, बंद करू ना.
आता कसं तू चकपाक दिसायला, गंध फिंद लावून केस फक्त आंघोळ झाली ना तुझे केस आहेत वेगळे, लगेच तेल लावायचा आणि भांग पाडायचा. तो ती काठी दे इकडं, तिथंच वरती ठेव. मोटर चालू करायला लागते.
भुंगराची आले.
तो पाईप वड रे लगेच आर्यन माग खेचून गोळा करून टाक. मी जेवढं काम करल आरी पडू पडून करतो मी, आणि परत तिला बघवतच नाही. मी थोडंफार बसलो तरी पण तोंड फुगून. समोरचा पसार आवरायची बघ, गाडी इथं आली आणि पुन्हा व्हिडिओ काढ.
येऊ बापडी गाडी.
लय तू अशी का व्हिडिओच्या ह्यात पडू नको,
चालेल
व्हिडिओ काढणारी तू. काम धंदा आता गाडी आली इथं ना, आता व्हिडिओ चालू करायला. अजून घरातलं झाडायचं राहिलंय बाबा, माझ्या माग तर काम लय असतंय काय काय. गाडी असं वरतीच लावून जातो मी. गाडी एका ठिकाणी असून पण पंक्चर कशी झाली काय माहित, का कोणी हवा फिवा सोडली. मला खोड्या करायला लोक तर एक नंबर आहेत. अजून पसारा आवरायचा आहे आता, मला पण मदत करावं लागेल पटापटा, तवाच होणार आहे, कारण गाडी आली आहे जवळ. कसा दिसतोय आपला घर?
या 5 मिनिट किती बनाय कोणी.
हे इथं पण काय केलं आम्ही, ह्या वटला आपला इथं पण बघू आता कधी जमलं तर इथल्या पण फरशा बदलू बाहेरच्या. या वटल्याचं काय केलं आपण, एक फरशी वाढवली, इथपर्यंतच होता पहिलं, इथपर्यंत इथपर्यंत. मग नंतर आम्ही ही फरशी वाढवली आणि ह्याचं काम ना तिनंच केलंय, पूजानंच बसवल्यात ह्या फरशा. इकडे बघा, तिच्या हातानंच बसवल्यात ह्या फरशा. लय दिवस झाले बसून. पहिलं एवढंच होतं पलीकडलं, हा वाढवलाय भाग तिनं. म्हणजे आता मी तिकडं उसाळ जायचो बघा पहिले, माझ्या सासरे ते आम्ही मिळून जायचो बघा, लांब जात होतो आम्ही. तिकडं मी जात असताना तिनं बनवलाय हा, एक बाजू वाढवली. काय करते ग आता? त्या पोरीला कशी मारती बघ, रपकन बुकी लागली की त्या पोरीला.
माथा तर बांधायला काल.
चिंच मला पण द्या. हा मग अरे दे ना मला ती, तू आता ती पाडती ते खाना.
तो
ते मला पाहिजे, मला पाहिजे, रोहन मला दे.
यू भाऊ पप्पा
अरे त्या दिवशी काय झालं तर चिंच काढाया सोड की.
एक दे की मला, मला आतले खाल्ले नाही.
थांब थांब की, ती मला दे त्यातलं थोडं.
हा घर देखी ही किती द्या की.
चिंच खायला या.
तुम्ही पण या आज या.
आमच्या वर्गातल्या पोरग्या तुमच्या चिंच लय गोड आहे ती.
तिथली ना.
ती नाही तिकडं ती शंकरची पोरगी, तिच्या घरी जावं लागतंय चिंच खायला.
हम्म. पिकली आहे थोडीशी.
द्या की मला. तुम्ही तर म्हणत नाही, ही घे तू घे, ही दे.
थांब की देतो.
थांब की देतो.
हं. वाटोळ नको करा, वाटोळ करू नका.
चिंच खायला या तुम्ही पण. चिंच खायला या.
लय खाऊ नका रे, खोकला लागतो. अयो लय आंबट आहे रे.
मला लागलंय खोकला, रात्री खोकतो मी आता नाही.
बस कर की. हो, घे. अरे त्यातला एक बुटूक दे रे.
ही पिकली आहे थोडी थोडी.
ह्याच्यातलं ह्याच्यात एकच आहे.
ते पलीकडलं तू नको खाऊ दे.
ही पिकली आहे, दबायला लागली खालती निकळ.
असं काढायचं तेल, असं काढून बघायचं.
आपली लई खट्टी आहे ती चिंचा, खट्टी मिठी मिठी आहे.
लागल त्रिशाला, बस कर की.
टॅच्यू गो, टॅच्यू गो.
दोन पडायचे अजून.
वाटोळ नाही करायचं, लागल तसंच तोडून खायचं. पिकल्यावर आपल्यालाच खायचं.
गोड आहे.
तो
आर्यन
पाच ऐको.
हा हा त्या काय हालिराचं
अरे बापरे लय आंबट आहे.
1 2 3 4.
हालिराचं आहे विचारलं.
अय लय नका खाऊ र.
तार नाम लिखी बोले बाबू को.
अय लय नका खाऊ म्हणलं. हे गाडी आली बघ जवळ, फोन येतोय. आणि हिनं बापरे काम उरकून घ्यावं लागल पटकन काय तर. अय आर्यन चल इकडे ये, फोन मध्येच यायलाय. आर्यन इकडे ये, पळ पळ पळ. तिकडून झाडात आणतो आणि हे उशी ती परत पोरं उचलून घेते.
काय होतंय, लेकरं काय करतात, धिंगाणा करून टाकतात. तरी माझ्या मागे लय काम असतं सकाळपासून. एवढा काही कचरा नसतो घरात, कारण आम्ही कधी येतोय संध्याकाळी. पण पोरं नीट ठेवत नाहीत, वस्तू ठेवलेल्या जागच्या जागी नाही ठेवत. ते पण झाडून पुसून काढतात पोरं, पण लादी वगैरे सगळ्या साफ करून ठेवतात. आर्यन, मम्मीला म्हणावं फोन आलाय, भाकर बांध म्हणावं डबा. गडबडीनं घेतला एक झाडू मारून. ए आर्यन, मी गडबडीनं मारलाय झाडू, पण नंतर अजून बघ आणि ते आतल्या वस्तू पलीकडे नीट ठेवून मग आणखीन झाडून काढ. रोहन, शाळा सुटली की लादी साफ करून घे. पोरं करतात साफ, शाळेत ना आले तर सगळं व्यवस्थित करून ठेवतात, घरासमोरच पण झाडून करून ठेवतात. ती माझी भाची कीर्ती आहे ना, तेवढी मुलगी असाय हवी होती मला. ती पण करू लागते काम ती, पण तिला काम सांगायला मलाच कसं तरी वाटतंय. चला, मला वटला वगैरे झाडून घ्यायचा आहे, गाडी आली आहे जवळ. काय म्हणली? लावलं लावलं, तेवढं बोलाय तर आहे. कोणतं काम केलेलं तिला त्याला ती असं कौतुक करणार नाही, म्हणजे परत आपल्याला करू ना करू पण वाटणार नाही असं बोलती. लावलं का काटाड्याला लावलं. नवीन वर्षाचं तुझं तोंड नको दाखवू बाई मला, साडासती लागल तुझी ती बडबडन किरकिर. 2 दिवस तुझं तोंड असा कुलूप लावून ठेव. उगं डोकं हलायचं काम.